नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा.
कराड तालुक्यातील शिरोडे गावाजवळून वाहणाऱ्या कृष्णा नदीत एक भली मोठी मगर दिसल्याने परिसरात एकच सनसनी पसरली होती. नदीकाठी मासेमारीसाठी गेलेल्या काही युवकांना ही मगर दुरूनच दिसली आणि त्यांनी तत्काळ मोबाईलवर चित्रीकरण सुरू केले. दरम्यान अचानक मगरीने नदीत जोरदार झेप घेतली आणि हा थरारक नजारा कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. अचानक समोर आलेल्या मगरीमुळे ग्रामस्थांमध्ये दहशत निर्माण झाली असून नदीकाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होत आहे. शिरोडे परिसरात गेल्या काही दिवसांपासून मगरीचा वावर असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र प्रत्यक्षात हा नजारा सर्वांसमोर आल्याने ग्रामस्थांची चिंता अधिकच वाढलेली आहे. अपघात टाळण्यासाठी वन विभागाने तातडीने या मगरीचा बंदोबस्त करावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. गुलालाऐवजी फुलांची उधळण, डीजेऐवजी पारंपरिक वाद्य, पारंपरिक वेशातील पोलीस अधिकारी, अंमलदार, महिला कर्मचाऱ्यांनी परिधान केलेल्या साड्या, तुतारीच्या उत्साही वातावरणात भुईंज पोलीस ठाण्यातील गणपती विसर्जन मिरवणूक यावर्षी नागरिकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेली आहे. गणेशाचा निरोप घेताना भुईंज पोलिसांनी आदर्शवत विसर्जन मिरवणूक कशी असावी याची वस्तुतः एक आदर्श उदाहरण दाखवून दिलेले आहे. केवळ वाई तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात मोठ्या उत्साहात शिस्तबद्ध पद्धतीने निघालेल्या मिरवणुकीची चर्चा परिसरामध्ये नागरिकांमध्ये होत आहे. पाटण तालुक्यातील तारळी येथे शेकडो वर्षापासून चालत आलेल्या परंपरागत भीमकुंती यात्रेची सांगता दोन्ही मूर्तीची तारळी नदीत विसर्जनाने झाली. यावेळी कुंती माता की जय, भीमसेन महाराज की जयच्या गजरात गुलालाची उधळण करत भीमकुंतीची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत पावसाने हजेरी लावल्याने श्रींच्या मूर्तीवर वरुणराजांनी एक प्रकारे जलाभिषेकच केला होता. या पावसात भाविकही ओलेचिंब झाले होते. पावसात केलेल्या गुलालाच्या उधळणीत तरुणाई माखून गेली होती. अतिशय उत्साहात व भावपूर्ण वातावरणात भीमकुंती सोहळ्याला तारळी नदीत निरोप देण्यात आला. साताऱ्यात गणेशोत्सव मिरवणुकीत यंदा मोठ्या प्रमाणावर डीजे आणि बीम लाईटचा वापर झाल्याचे निदर्शनास आले असून जिल्ह्यात 43 ठिकाणी पोलिसांनी डीजेच्या आवाजाचे नमुने घेतलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार डीजेचा आवाज 65 डेसिबलच्या मर्यादित असावा. मात्र अनेक ठिकाणी ही मर्यादा ओलांडल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. सातारा शहरामध्ये बीम लाईट लावून आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी एकूण 14 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. 9 सप्टेंबर 1942 रोजी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडगाव जयराम स्वामी येथून वडूजकडे एक विराट मोर्चा निघाला होता, ज्यामध्ये सुमारे 1,500 लोक सहभागी झाली होती. या मोर्चात वडगाव जयराम स्वामी, पुसेसावळी आणि उंची ठाणे येथील 9 क्रांतिकारकांवीरांना इंग्रजांनी बेछूट गोळीबार करत ठार केले होते. सातारा जिल्ह्यातील या 9 क्रांतीवीरांनी छातीवर गोळ्या झेलत देशासाठी प्राणाचे बलिदान दिले. या बलिदानाची आठवण म्हणून आज वडगाव जयराम स्वामी हुतात्मा स्मारक येथे विविध मान्यवरांनी आदरांजली वाहिली. यावेळी आमदार महेश शिंदे, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांच्यासह सातारा जिल्ह्यातील क्रांतिकारकांचे वारसदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहीद क्रांतिकारकांच्या वारसदारांचा सत्कार देखील करण्यात आला.
फलटण तालुक्यात फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या गावांमधून 2025 या वर्षात एकूण 74 मोबाईल गहाळ झाले होते. हे पोलिसांना परत मिळवण्यात यश आलेले असून 12,70,000 रुपये किमतीचे गहाळ झालेले मोबाईल फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे सुनील महाडिक यांच्या कडक कारवाईने पुन्हा हस्तगत करण्यात यश आले आहे. बिहार राज्यातील मतदार अधिकार यात्रेच्या वेळी दरभंगा या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमांमध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्या उपस्थितीत काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्याने भारताचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्रजी मोदी यांच्या दिवंगत आईबद्दल अपमानकारक विलग्ना केली, शिवेगाळ केली. हा प्रकार अत्यंत दुर्दैवी, लाजिरवाणा आणि समाजातील सौजन्य परंपरा व सुसंस्कृत वर्तणुकीला धक्का लावणारा आहे. त्यामुळे या पदाधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद, मातृशक्ती, बजरंग दल, भारतीय जनता पार्टी आणि विविध हिंदू संघटनांनी केलेली आहे. पुणे बंगळूर महामार्गावर असणाऱ्या अणेवाडी टोलनाक्याजवळील सेवा रस्ता एका बाजूने खचलेला असून याकडे मागील काही महिन्यांपासून महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष झाले आहे. अनेवाडी बाजूकडून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. टोलनाक्याहून अनेवाडी गावात आत येतानाच डाव्या बाजूला रस्ता खचलेला असून तसेच आतल्या बाजूने देखील खचून मोठे भगदाड पडल्याने त्या ठिकाणी वाहन आल्यास तो रस्ता कधीही ढासळून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. वाघजाईवाडी तालुका वाई येथील जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी श्रेया श्रीकृष्ण सावंत हिने श्री छत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी पुणे येथील स्पर्धेत सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केले. तिने 1000 मीटर मिडले रिले क्रीडा प्रकारात कांस्यपदक पटकावलेले आहे. या संघात हंसिका तुपे, सई घाटगे, अनुष्का निकम आणि श्रेया सावंत यांचाही समावेश आहे. फलटण येथील महागणपती गणेशोत्सव मंडळाच्या लालबागच्या राजाचे नीरा नदी महाबळेश्वर येथे पूजा करून आज विसर्जन करण्यात आले. अतिशय भावपूर्ण आणि भावूक वातावरणात बाप्पाला निरोप देण्यात आला. यावेळी फलटणमधील बहुसंख्य नागरिक, गणेश भक्त आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच अमोल भैया निंबाळकर संस्थापक अध्यक्ष यांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत अत्यंत गहिवरलेल्या अंतःकरणाने बाप्पाला निरोप देण्यात आला. करमाळ्याचे DYSP Anjana Krishna यांनी अवैध मुरुम तस्करीच्या ठिकाणी कारवाई केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातील कॉलिंगचे प्रकरण ताजे असतानाच राज्याचे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्याच्यावर भाष्य केले आहे. ते म्हणाले की सोलापूर आणि सातारा जिल्ह्यातील माती, मुरुम व वाळू माफियांवर कारवाई करण्याची भूमिका मी सुरुवातीपासूनच घेतलेली आहे. वाळू, मुरुम व माती तस्करांना कोणत्याही किमतीवर सोडले जाणार नाही. कितीही मोठा आणि कोणीही असला तरीही त्याला सोडले जाणार नाही. त्यांच्यावर कारवाई करणारच. माझ्यासह आमच्या शासनातील कोणतेही त्याचे समर्थन करणार नाही. वाई तालुका ओबीसी संघटनेच्या वतीने वाई उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना जातीनिहाय जनगणना करण्याबाबतचे निवेदन देण्यात आले असून निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्रात मागील काही वर्षापासून मराठा व ओबीसी आरक्षण प्रश्न गंभीर स्वरूप धारण करत आहे. विविध न्यायालयीन निर्णय, आंदोलने व राजकीय घडामोडी यामुळे हा प्रश्न अधिकच गुंतागुंतीचा झाला असून या परिस्थितीत राज्य सरकारने समाजात तणाव वाढणार नाही याची विशेष दक्षता घेणे आवश्यक आहे. लवकरात लवकर जातीनिहाय जनगणना करावी अशी मागणी वाई तालुका ओबीसी संघटनेच्या वतीने निवेदनाद्वारे मुख्यमंत्री यांना करण्यात आली आहे.
2 दिवसांपूर्वी गणपती विसर्जन कृष्णा नदीत करण्यात आले होते, परंतु नदी किनाऱ्यावर काही गणपती तसेच पडून अवहेलना होत होती. ही बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर संगममाहुली ग्रामस्थ शिवप्रतिष्ठान, सनातन हिंदू जनजागृती गुरु अकादमी, नानासाहेब धर्माधिकारी RSS आणि सातारकर सुजाण नागरिक यांनी आज सकाळी कृष्णा नदी किनाऱ्यावरील गणपती बाप्पाच्या मूर्तीची अवहेलना न करता मुख्य नदीपात्रात विसर्जित केल्या आणि किनाऱ्यावरची स्वच्छता केली. याबद्दल सर्वांचे धन्यवाद राजेंद्र चोरगे, श्री बालाजी ट्रस्ट सातारा यांच्या वतीने करण्यात आले. गेल्या 2-3 महिन्यांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसापासून सातारा शहराला गेले 4 दिवसापासून विश्रांती मिळालेली आहे. आज साताऱ्यात मात्र mhahableshwarचा अनुभव आलेला असून पहाटेपासूनच सातारा शहरावर धुक्याची चादर पाहायला मिळाली. संपूर्ण शहरात सकाळी 8 वाजले तरी धुके असल्याने mhahableshwarची अनुभूती साताऱ्यात मिळाली. सातारा शहरातील मध्यवर्ती बसस्थानकात दिवसभरात राज्य परराज्यातून सुमारे 2000 ST बसेसची ये-जा सुरू असते. त्यातच सध्या पावसामुळे या बसस्थानकातील प्रतीक्षा कक्षाचा भाग सोडता इतरत्र सर्वत्र खड्डेच खड्डे असल्याचे आणि तेही मोठ्या प्रमाणात व खोलवर पडल्याचे प्रवासी, वाहक, चालक यांना अनुभवावे लागत आहे. त्यामुळे अनेकदा या ST बसेसचा मोठ्या प्रमाणात या खड्ड्यातून आदळला जाऊन वाहनांचे मोठे नुकसान होत आहे. विविध आगारातून येणाऱ्या नव्या कोऱ्या बसेसनाही मोठे नुकसान पोहोचत असून त्यामुळे आता तरी हे खड्ड्यांचे ग्रहण सातारा बसस्थानक व्यवस्थापन समितीने सोडवावे व प्रवाशांना विना दणक्याचा प्रवास घडवावा अशी अपेक्षा प्रवासी करत आहेत. सातारा पोलीस कर्मचाऱ्यांसाठी उभारण्यात आलेली 700 सदनिका वसाहत केवळ उद्घाटनाच्या अभावी गेले कित्येक वर्षापासून धूळखात उभे आहेत. तर जुन्या पोलीस वसाहतीची अवस्था दयनीय झालेली असून पोलीस कर्मचारी कुटुंबियांच्या आरोग्याचा प्रश्न साहजिकच निर्माण झालेला आहे. सातारा जिल्ह्याला 4 कॅबिनेट मंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री लाभले असून येत्या काही महिन्यातच विद्यमान सरकारची वर्षपूर्ती होईल. किमान त्या निमित्ताने तरी सातारा पोलीस सदनिकांचे उद्घाटन होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. वरे येथील Karmaveer Bhaurao Patil Institute of Management Studies and Research आणि क्विक हिल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा येथे सायबर सुरक्षा जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थी KBP IMSRचे श्रावणी आमनेकर आणि श्रावणी माने या दोघींनी सायबर सुरक्षेबद्दल विद्यार्थिनींना माहिती दिली. यांनी सायबर सुरक्षिततेच्या महत्त्वावर प्रकाश टाकला आणि उपस्थितांना सायबर सुरक्षा प्रतिज्ञा दिली. या कार्यक्रमात सायबर सुरक्षा माहितीपत्रकांचे वितरणही करण्यात आले.
वाद मिटवण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीतच दोन मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. यावेळी झालेल्या दगडफेकीत काहीजण जखमी झाले. शहरातील कोष्टी गल्लीत रविवारी सायंकाळी झालेल्या या घटनेप्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात परस्परांविरोधात तक्रार करून 13 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सातारा तालुका पोलीस ठाण्यात प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी 10 दिवस गणेशोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये महाप्रसादासह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अनंत चतुर्दशी दिवशी पोलीस ठाणे हद्दीतील सार्वजनिक मंडळाच्या गणपती विसर्जन मिरवणुकी सायंकाळी काढण्यात येतात. त्यासाठी रात्री उशिरापर्यंत पोलिसांना बंदोबस्तात व्यस्त राहावे लागते. म्हणून त्यापूर्वी म्हणजे शनिवारी सकाळी 11 वाजता सातारा तालुका पोलीस ठाण्याची गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. पोलीस अधिकारी, अंमलदार व होमगार्ड जवानांनी विशेष रंगातील ड्रेस कोडसह पारंपरिक संगीत आणि उत्साहपूर्ण वातावरणात बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी घेऊन सामाजिक सलोख्याचे दर्शन घडवले. सातारा शहरातून निघालेली ही अनोखी मिरवणूक नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरलेली आहे. विरवडे तालुका कराड येथे आरपीआय तालुका अध्यक्ष महेंद्र गौत पगार यांच्या वहिनी वैशाली हनुमंत गौत पगार यांची विरवडे ग्रामपंचायत सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. ही निवड लोकांनियुक्त म्हणून करण्यात आली असून याआधी सरपंच तमन्ना मुजावर ह्या सरपंच म्हणून विरवडे ग्रामपंचायतपदी काम पाहत होत्या. यावेळी राजू चव्हाण, युथ जिल्हा सरचिटणीस आरपीआय, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य, माजी पंचायत सदस्य चंद्रकांत मदने, महेंद्र गौत पगार अध्यक्ष कराड तालुका आरपीआय, अमर कांबळे कराड तालुका उपाध्यक्ष आरपीआय, सिद्धांत गोत पगार अध्यक्ष कराड तालुका वाहतूक संघटना आरपीआय, चंद्रकांत मदने माजी पंचायत समिती सदस्य, नितीन आवळे जिल्हा अध्यक्ष पर्यावरण विभाग आरपीआय उपस्थित होते.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा satara news.